वर्तन असावे साधे, वाणी असावी गोड. वर्तन असावे साधे, वाणी असावी गोड. रावांच्या जीवनाला माझी जोड. मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी. मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी. रावांचं नाव घेते सर्वजण आहेत साक्षी. पूजेला बसणार म्हणून घातला सदरा. पूजेला बसणार म्हणून घातला सदरा. रावांनी आणला मला मोगऱ्याचा गजरा. श्रावणात दिसतो आकाशात इंद्रधनुष्य. श्रावणात दिसतो आकाशात इंद्रधनुष्य. राव म्हणतात प्रभू राम विश्वामित्राचे शिष्य. शंकराची पूजा पार्वती करते खाली वाकून. शंकराची पूजा पार्वती करते खाली वाकून. रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. गावठी गुलाबाला सुगंध सुवास. गावठी गुलाबाला सुगंध सुवास. रावांना भरवते श्रीखंडपुरीचा घास. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची. रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. हिरवा चाफा कमळ निळे. हिरवा चाफा कमळ निळे. मी सुखी आहे कारण राव तुमच्यामुळे. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दिशा आहेत चार. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दिशा आहेत चार. रावांनी घातला गळ्यात मंगळसूत्राचा हार. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे. पंचपक्वान्नाच्या ताटात वाढले लाडू पेढे. रावांचे नाव घेताना कशाला आढेवेढे. चंद्राचा झाला उदय अन समुद्राला आली भरती. चंद्राचा झाला उदय अन समुद्राला आली भरती. रावांच्या प्रेमाने सर्व दुःख हरती. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा. रावांना घास घालायला वेळ कशाला हवा. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर. रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं. रावांचं साधं रूप माझ्या मनाला भावलं. नव्या नवरीचा आज उतरला साज. नव्या नवरीचा आज उतरला साज. खऱ्या अर्थाने गृहिणी रावांची झाले आज. सूर्याच्या किरणांचा प्रकाश पडला लख्ख. सूर्याच्या किरणांचा प्रकाश पडला लख्ख. रावांचा माझ्यावर पूर्णपणे हक्क. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. रावांचं नाव घेताना कसला आला आळस. देवघरात दळवळतो अगरबत्तीचा सुवास. देवघरात दळवळतो अगरबत्तीचा सुवास. रावांना भरवते पहिला घास. शब्दा शब्दांनी बनते वाक्य, वाक्या वाक्यांनी बनते कविता. शब्दा शब्दांनी बनते वाक्य, वाक्या वाक्यांनी बनते कविता. राव माझे सागर, मी त्यांची सरिता. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. देवाची तीन रूपे ब्रह्मा विष्णू महेश. देवाची तीन रूपे ब्रह्मा विष्णू महेश. रावांचं नाव घेऊन करते गृहप्रवेश. कपाळी लावली टिकली चंद्रकोर. कपाळी लावली टिकली चंद्रकोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर.
जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावी, जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावी, रावांची साथ मला जन्मोजन्मी मिळावी. साखरेचे पोते सुईने उसवले, साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला पावडर लावून फसवले. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. जाता पंढरीस सुख वाटे जीवा, जाता पंढरीस सुख वाटे जीवा, रावांसोबत जोडीने देवापुढे लावते दिवा. जीवनात सदैव आई-वडिलांचा आशीर्वाद असावा पाठी, जीवनात सदैव आई-वडिलांचा आशीर्वाद असावा पाठी, रावांसारखे पती मिळावे सात जन्मासाठी. लग्नामध्ये होती बासुंदीची गोड मेजवानी, लग्नामध्ये होती बासुंदीची गोड मेजवानी, रावांच्या साथीने लिहिली प्रेमाची कहाणी. महाभारतात एकलव्याची आहे गाथा, महाभारतात एकलव्याची आहे गाथा, राव म्हणतात कुलदेवतेच्या चरणी ठेवावा माथा. डब्यात डबा डब्यात केक, डब्यात डबा डब्यात केक, राणी माझी लाखात एक. गजाननाच्या मंदिरात संगीताची गोडी, गजाननाच्या मंदिरात संगीताची गोडी, सुखी ठेवा राव आणि माझी जोडी. शाही हंस पक्षी वैभव देतो वनाला, शाही हंस पक्षी वैभव देतो वनाला, रावांचे नाव घेते आनंद माझ्या मनाला. लग्नाचे बंधन घातले मंगळसूत्र, लग्नाचे बंधन घातले मंगळसूत्र, रावांचे नाव घेऊन आयुष्याचे सुरू झाले नवे सत्र. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, राणी माझी मांजर मी तिचा बोका. कोकिळाने लावला झाडावर बसून सूर, कोकिळाने लावला झाडावर बसून सूर, रावांच्या आयुष्यात येऊ दे सुखाचा पूर. झाली प्रभात विहंग उडाले गात, झाली प्रभात विहंग उडाले गात, रावांच्या जीवनाला माझी अखंड लाभो साथ. केस माझे कुरळे सावली पडली गालावर, केस माझे कुरळे सावली पडली गालावर, रावांचं नाव घेते मैत्रिणींच्या बोलावर. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, रावांचं साधं रूप माझ्या मनाला भावलं. अथांग वाहे सागर संथ चालते होडी, अथांग वाहे सागर संथ चालते होडी, परमेश्वर सुखी ठेवो राव नि माझी जोडी. करवंदाची साल चंदनाचे खोड, करवंदाची साल चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, राव हेच माझ्या जीविताचे परमेश. ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, ताटभर दागिन्यांपेक्षा माणसं असावी घरभर, रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा जन्मभर. सासरे आहेत प्रेमळ सासूबाई आहेत दयाळू, सासरे आहेत प्रेमळ सासूबाई आहेत दयाळू, रावांचे नाव घेते आहेत खूप मायाळू. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. सोन्याच्या बेसरीत पाचूचा खडा, सोन्याच्या बेसरीत पाचूचा खडा, राव अन माझा सात जन्माचा जोडा. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल.
देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते, तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. मोबाईलवर एफ एम ऐकते कानात हेडफोन लावून, मोबाईलवर एफ एम ऐकते कानात हेडफोन लावून, रावांना मिस कॉल देते एक रुपया बॅलन्स ठेवून. सूर्याने दिली साडी चोळी आणि गोफ, सूर्याने दिली साडी चोळी आणि गोफ, रावांच्या मांडीवर राणी घेते झोप. शंकर पार्वतीचे हिमालय आहे उगमस्थान, शंकर पार्वतीचे हिमालय आहे उगमस्थान, रावांचे नाव घेऊन ठेवते सर्वांचा मान. देवाच्या देवळात गोड सनई वाजते, देवाच्या देवळात गोड सनई वाजते, तुमच्या आशीर्वादाने रावांचं नाव महाराष्ट्रात गाजते. आंबा गोड ऊस गोड त्यापेक्षाही अमृत गोड, आंबा गोड ऊस गोड त्यापेक्षाही अमृत गोड, रावांचे नाव आहे अमृतापेक्षा गोड. दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, दासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, रावांचं नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न दशरथाला पुत्र चार, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न दशरथाला पुत्र चार, रावांनी घातला मला मंगळसूत्राचा हार. श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीण, श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीण, रावांच्या जीवनात आदर्श संसार करीन. स्वप्नातला गुलाब गालात हसला, स्वप्नातला गुलाब गालात हसला, रावांचं नाव घेण्यास मान कसला. अलिबागचा बीच छान आहे फिरायला, अलिबागचा बीच छान आहे फिरायला, राव लग्नानंतर जाऊ आपण एकविरा आईचे दर्शनाला. मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी, मोर आहे भारताचा राष्ट्रीय पक्षी, रावांचं नाव घेते सर्वजण आहेत साक्षी. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौख्य मी विणले, प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौख्य मी विणले, रावांच्या साथीने जीवनपुष्प बहरले. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षता पडतात माथी, आता राव माझे जीवनसाथी. चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा, चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा, रावांच्या जीवनात येऊन आनंद भेटला सगळा. छान वाजवतात कार्यक्रमात हलगी, छान वाजवतात कार्यक्रमात हलगी, राव आहे बिझनेसमन आणि मी शेतकऱ्याची मुलगी. कोकणातली जंगले आहेत सुंदर आणि घनदाट, कोकणातली जंगले आहेत सुंदर आणि घनदाट, रावांसोबत बांधली अखेर लग्नाची जीवनगाठ. पंढरपूरच्या यात्रेत विठ्ठल नामाचा गजर, पंढरपूरच्या यात्रेत विठ्ठल नामाचा गजर, रावांचे नाव घ्यायला नेहमी मी हजर. निळ्या निळ्या साडीवर चमचमणारे खडे, निळ्या निळ्या साडीवर चमचमणारे खडे, राव झाले माझ्या प्रेमात वेडे.
तुळशीच्या बागेत वाचत होते पोथी, तुळशीच्या बागेत वाचत होते पोथी, राव माझ्या मंगळसूत्राचे मोती. केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्रांची, केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्रांची, रावांचं नाव घेते आता सून मी पाटलांची. केस माझे कुरळे सावली पडली गालावर, केस माझे कुरळे सावली पडली गालावर, रावांचं नाव घेते मैत्रिणींच्या बोलावर. काल स्वप्नात आली होती तुमची आजी, म्हणून केली बटाट्याची भाजी. आपल्या लग्नाला होती सगळ्यांची नाराजी, पण मिया बेबी राजी तो क्या करेगा काजी.